संगमनेर नगरपरिषद निवडणुकीची चुरस अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. उद्या मतदान होणार असून शहरातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. नगराध्यक्ष पदासाठी महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुवर्णाताई खताळ तर दुसऱ्या बाजूला संगमनेर सेवा समितीकडून मैदानात असलेल्या मैथिलीताई तांबे या दोन्ही उमेदवारांमध्ये थेट आणि प्रतिष्ठेची लढत पाहायला मिळते. दोन्ही बाजूंनी प्रचाराची जोरदार आखणी आणि जनमताला भिडणारे मुद्दे यामुळे संगमनेरकडे संपूर्ण जिल्ह्याचं आता लक्ष लागलेलं आहे. तर या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवार सुवर्णाताई खताळ यांच्या व्यस्त प्रचार कार्यक्रमामुळे आणि वेळेअभावी आपण त्यांच्याशी थेट संवाद साधू शकलो नाहीये, परंतु फोनद्वारे आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. नक्की त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्याचा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते आपल्याशी आता जोडल्या गेलेल्या आहेत.
अ, नमस्कार सुवर्णाताई, D S news twenty four कडून अ, मी अश्विनी पुरी बोलते. उद्या संगमनेर नगर परिषद निवडणुकीचा महत्त्वपूर्ण दिवस आहे आणि आम्ही आज सरळ उमेदवारांकडून त्यांचा दृष्टिकोन जाणून घेण्यासाठी एक छोटा पण महत्त्वाचा संवाद साधतोय. तुम्ही फोनवर जोडलेले आहेत महायुतीकडून अधिकृत उमेदवार आणि व्यवसायाने एक समर्पित शिक्षिका म्हणून अ, सुवर्णा खताळ, ज्यांना नगर परिषदेची ही उमेदवारी महायुतीकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे.
अश्विनी, ऐक ना एक मिनिट.
आणि थेट मी प्रश्नाकडे जातीये की अ, तुमचा उद्याचं मतदान आपल्या अगदी ताई दाराशी आलेलं आहे आणि या क्षणी तुमच्या मनात नक्की काय चाललंय? दडपण, भीती आहे किंवा उत्सुकता आहे? आणि आपला प्रचार कसा झालाय?
अ, खरं तर आता उद्याची तुम्ही म्हणताय, भीती वगैरे असं काहीच नाही आहे. उलट उत्सुकता आहे.
हा.
कारण अ, मला ह्या जे आपली जनता आहे, हे जे सुज्ञ मतदार आहे, त्यांनी सर्वांनी खूप विश्वास मला दिलेला आहे, की ताई आपलाच गुलाल.
हा.
त्यामुळे उत्सुकता आहे. भीती, नाराजगी असं काही नाही आहे.
नक्कीच. प्रचारादरम्यान नागरिकांकडून सर्वात जास्त कुठल्या मागण्या आहेत, समस्या काय ऐकायला? आता आपण प्रचार केलात, लोकांच्या घरोघरी जाऊन प्रचार केलाय, नेमकी काय समस्या आहेत?
हो, हो. अ, समस्या बऱ्याच काही आहेत. खूप साऱ्या समस्या लोकांनी सांगितल्या. ते ऐकून थोडंसं मी पण हैराण झाले, की एवढे वर्ष जे अ, कामकाज चाललं होतं, त्यामध्ये ह्या छोट्या-छोट्या समस्यासुद्धा एवढ्या वर्ष प्रलंबित राहिल्या, की ज्या सोडवल्या गेल्या नाही. मूलभूत गरजासुद्धा सोडवल्या गेल्या नाही. त्यामध्ये अ, सर्वसाधारणपणे जे पहिला होता, की आरक्षणाचा खूप मोठा मुद्दा आहे आता संगमनेरमध्ये.
अच्छा.
आरक्षण अ, बऱ्याच ठिकाणी की जिथं लोकवस्ती आहे, अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आरक्षणं लावलेली आहेत, की ती सोडवलं गेलेली नाही आहे.
हं.
दुसरा जो मुद्दा आहे तो अ, अस्वच्छता. म्हणजे कचरा व्यवस्थापन व्यवस्थित झालेलं नाही आहे.
अच्छा.
आणि तिसरं जे आहे म्हटलेलं आहे त्यांनी, की महिला असेल, बालक असतील, नवजात शिशु असतील, यांच्यासाठी कुठंही हॉस्पिटल स्वतंत्र असं नाही आहे.
हं.
यासाठी आपण त्यांची अ, बेडची व्यवस्था, हॉस्पिटल हे असे व्यवस्था करणार आहोत. हे त्यांचे छोटे-छोटे गोष्टी होत्या. पाणी असेल, अस्वच्छ पाणी बऱ्याच वेळा येतं, की त्यामुळे अ, नागरिकांमध्ये आरोग्याचे प्रश्न उभे झालेले आहेत. गटारी आहेत, गटारी ज्या आहेत त्या गटारी सगळ्या उघड्यावर आहेत, नाले वगैरे.
नक्कीच तुम्ही नक्कीच तुम्ही आता प्रश्न सांग अच्छा, आता तुम्ही जसं बोलात महिलांच्या देखील काही प्रश्न आहेत. एक महिला उमेदवार म्हणून तुम्ही एक महिलांच्या सुरक्षेसाठी किंवा विकासासाठी तुमचा काय खास काय प्लॅन काय असणार आहे? त्याचप्रमाणे संगमनेरमध्ये युवा वर्ग देखील आहे. युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी तुमच्या कुठल्या योजना आहेत का जनतेपर्यंत तुम्ही त्या पोहोचू शकता किंवा त्या करू शकतात?
अ, शंभर टक्के ताई, की यामध्ये महिलांना आपण महिला सुरक्षेसाठी सर्वात पहिला जो उपक्रम करणार आहोत की सी सी टी व्ही कॅमेरे हे आपण पूर्ण शहरामध्ये बसवणार आहोत, की ज्यामध्ये अ, चैन रॅकेट होतात ते बऱ्याच ठिकाणी, की अ, रस्त्याने चाललेल्या महिला सुरक्षित राहत नाहीये.
हं. हं.
त्यासाठी सर्वात पहिले आपण सी सी टी व्ही कॅमेरे हे करणार आहोत. महिलांसाठी रोजगार जे आहेत ते प्रशिक्षण केंद्र आपण देणार आहोत किंवा त्यांच्यामध्ये त्यांच्या बचत गटाचे जे उत्पादन अ, जे आहेत, उत्पादनाची क्षमता, विक्री असं स्वतंत्र आपण त्यांना अ, पेठ तयार करून देणार आहोत.
हं.
आणि विद्यार्थ्यांसाठी तर नक्कीच आपण वाचनालय असेल, कारण बऱ्याच ठिकाणी गरीब अ, जे घ कुटुंब आहेत त्यांचे छोटे छोटे घरं असतात की एक रूमच्या, दोन रूमच्या, की त्यांना अभ्यासासाठी पुढे सेपरेट जागा नाही आहे, स्वतंत्रता नाही आहे.
नक्की. हं.
मग त्यामुळे आपण वाचनालय असेल हे आपण तयार करणार आहोत त्यांच्यासाठी.
नक्कीच.
आणि
ताई, आपण पेशाने शिक्षिका आहेत, तर मग मला एक सांगा की शिक्षिकेपासून ते हा राजकारणापर्यंतचा हा प्रवास आहे, नक्की ही बदलाची प्रेरणा नेमकी कशातून मिळाली, काय मिळाली, नेमकी कशी?
<clears throat> अ, खरं सांगायचं झालं तुम्हाला तर माझी कुठलीही कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे.
राजकीय पार्श्वभूमी नाहीये.
त्यामध्ये कुठलाच हे नाही आहे माझा. पण माझे जे पती आहेत ते नेहमी सामाजिक कार्यामध्ये कार्यरत होते आणि माझे अ, दीर जे आहेत अमोल भाऊ, की त्यांना तर मोठा, ते पण कायम सामाजिक कार्य कार्यात असायचे.
हं. हं, हं.
त्यामुळे त्याचा पडसाद म्हणून की जे कायम लोकांसाठी तत्पर असायचे, सेवा द्यायचे लोकांना, त्याचा एक पडसाद म्हणून की लोकांनी हे जे सुज्ञ मतदार आहे त्या सर्वांनी मागच्या वर्षी त्यांना अ, निवडून दिले, आमदार बनवले सर्वसामान्य घरातील.
हं.
मग अशाच प्रकारे आता जे सर्व झाल्यानंतर माझी कुठलीही याच्यामध्ये अ, भूमिका नसताना गेल्या चाळीस वर्षात जे नेते होते त्यांना यांनी हाणून पाडलं गेलं.
हं. हं.
आणि माझी कुठल्या प्रकारची म्हणजे आता इथं जे अ, म्हणता ना वर्चस्व असलेले की ज्यामध्ये लोकांना मोकळा श्वास घेता येत नाहीये, कुठले कामं येत नाही, तर याच्यामुळे पुढे नेतृत्व करण्यासाठी एक सर्वसामान्य की मी कुठेही त्यांना अवेलेबल होईल अशी जे एक उमेदवारी असेल यासाठी मी खरं उभी राहिलेली आहे की नागरिकांची, जनतेची, ह्या कार्यकर्त्यांची सर्वांची एक इच्छा होती की असे एक हवंय आपल्याला चेहरा की जो सर्वसामान्य आहे आणि सर्वांसाठी भेटेल आणि कुणीही मला भेटू शकतं, की कुणी नेता असेल किंवा कोणता एखादा अ, कार्यकर्ता असेल त्याला मधी घालून भेटायचं.
हं, हं. हं. हं.
हे असे ही जी परंपरा आहे ही आपल्याला मोडीस काढायची आहे, की कधीही आपण भेटू शकतो.
पण मग पण मग तुम्ही पेशाने शिक्षिका आहात आणि आता राजकारण, हा अनुभव नेमकी प्रशासनामध्ये कसा उपयोगी पडेल, म्हणजे काय वाटतं याबद्दल?
हं. अ, नक्कीच मी शिक्षिका असल्या कारणाने जे अ, विद्यार्थ्यांच्या जशा समस्या आम्हाला त्यांच्या चेहऱ्यातून, बोलण्यातून समजतात, ही जी सवय ती नक्कीच आम्ही मानसिकता जी असते म्हणजे इन शॉर्ट अ, मानसशास्त्र जे आहे ते मानसशास्त्र आमचं खूप चांगलं आहे. एक शिक्षिका असल्या कारणाने आणि तेच मानसशास्त्र माझं जे अ, चांगलं आहे तेच मला नक्कीच नागरिकांच्या समस्या काय आहे, त्यांच्या मनात काय आहे, त्यांना काय हवं आहे, त्यांच्या समस्या कशा पद्धतीने सोडवल्या गेल्या पाहिजे, हे सर्व अगदी मला छान उपयुक्त पडेल माझ्या शिक्षिका पेशेचा.
हं. आणि संगमनेरमध्ये कुठला भाग आहे किंवा कुठला क्षेत्र असं आहे की ज्या- ज्याच्याकडे तुम्ही जास्त इमिडिएट अटेन्शनची गरज वाटते तुम्हाला जास्त?
अ, हे जे अ, दलित समाजाचे असलेले जे वर्ग आहेत त्यामध्ये की जिथं कुठलाही विकास अजूनपर्यंत केला नाही आहे.
अच्छा.
काही मोमेडियन एरिया आहे की मुस्लिम माझे बांधवांचे आहेत. ते म- जो भाग आहे हं, तर यामध्ये आणि किंवा अ, आपल्या शेजारीच आपल्या ऑफिस आहे त्याच्या शेजारीच आहे.
हं, हं.
वडावाडीचा असलेला श्रमिक नगर आहे. हे सर्व जे भाग आहेत, हे सर्व भाग खूप म्हणजे अविकसितच आहे. तिथं रस्ते नाही आहे, तिथं व्यवस्थित घरांची रचना नाही आहे, घर पण त्यांना राहायला व्यवस्थित नाही आहे.
अच्छा.
हं.
ताई, एकदम माझा शेवटचा प्रश्न आहे की तुमच्या मते संगमनेर शहराचा पुढच्या पाच वर्षांचा ब्लूप्रिंट कसा असावा, काय वाटतंय?
मी तर असा विचार आहे की जवळ-जवळ दोन हजार पन्नास पर्यंत नगर विकास करायचा आहे.
हं.
त्याची एक सिस्टीम असते. तसं आपण एक आराखडा तयार केलेला आहे की त्या आराखड्यानुसार हे संगमनेर आपण तयार करणार आहोत.
नक्कीच. खूप खूप आपल्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल ताई खूप खूप धन्यवाद, कारण आपल्या व्यस्त वेळातून तुम्ही अ, आम- आमच्याशी बोलण्यासाठी वेळ दिलाय. उद्या संगमनेर नगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे, लोक काय निर्णय देतील हे उद्याच्या मतदान पेटीतून स्पष्ट होणार आहे.
हो, नक्कीच, नक्कीच.
तर आपण दिलेल्या वेळेसाठी खूप खूप धन्यवाद.
नक्कीच, नक्की. हो, thank you, thank you, thank you.
Okay.
आभारी.